या व्हिडिओमध्ये आपण trading मध्ये सर्वात उपयोगी अशा ट्रँगल पॅटर्नमध्ये मास्टर कसं बनायचं ते बघू, ज्याचा उपयोग करून तुम्ही नियमित भरपूर पैसे कमवू शकता. ट्रँगल पॅटर्नचे तीन प्रकार पडतात. एक ascending ट्रँगल पॅटर्न, दुसरा descending ट्रँगल पॅटर्न आणि तिसरा symmetrical ट्रँगल पॅटर्न. आपण सुरुवातीला ascending ट्रँगल पॅटर्नबद्दल बघू. ascending triangle pattern up ट्रेंडमध्ये सुद्धा बनवू शकतो आणि डाऊन ट्रेंडमध्ये सुद्धा बनवू शकतो. स्टॉकची प्राईस कोणत्याही ट्रेंडमध्ये असू शकते. यामध्ये टॉपला सारख्याच लेवलला हाय बनतात, त्यामुळे त्या ठिकाणी हॉरिझॉन्टल रेझिस्टन्स लेवल तयार होते. तर या पॅटर्नच्या बॉटम साईडला हायर लो बनतात, त्यामुळे तेथे सपोर्टला टच करत जाणारी trendline बनते, म्हणजेच खालून वरच्या दिशेला तिरक्या रेषेमध्ये जाणारी ascending trendline तयार होते. एकूणच या पॅटर्नला ascending ट्रँगल पॅटर्न म्हणतात. या पॅटर्नमध्ये प्राईस खालच्या बाजूला ब्रेक करू शकते किंवा वरच्या बाजूला सुद्धा ब्रेक करू शकते. त्यानुसार ट्रेंड रिव्हर्सल किंवा ट्रेंड कंटिन्युएशन होऊ शकतं. हेच आपण आता चार्टवर बघू. प्रथम आपण ascending triangle pattern up ट्रेंडमध्ये कसा बनतो ते बघू. या ठिकाणी एक अप ट्रेंड आहे, सारख्याच लेवलवर हाय तयार होत आहे, त्यामुळे एक हॉरिझॉन्टल रेझिस्टन्स लेवल तयार होत आहे. बॉटमला हायर लो तयार होत आहेत, त्यामुळे ascending trendline तयार होत आहे, त्यामुळे ascending ट्रँगल पॅटर्न तयार झाला आहे. त्यानंतर किंमत पॅटर्नच्या वरच्या बाजूने ब्रेक होत आहे, म्हणजेच ट्रेंड कंटिन्युएशनचा सिग्नल आपल्याला मिळत आहे. अशाच पद्धतीने अप ट्रेंडमध्ये ascending ट्रँगल तयार झाला आणि प्राइसने खालच्या बाजूला पॅटर्न ब्रेक केला तर ट्रेंड चेंज होऊन डाऊन ट्रेंडसुद्धा येऊ शकतो. आता ascending ट्रँगल डाऊन ट्रेंडमध्ये कसा बनतो ते बघू. या ठिकाणी स्टॉकची प्राइस डाऊन ट्रेंडमध्ये आहे आणि पॅटर्नच्या टॉपला सारख्याच लेवलला हाय तयार होत आहेत, त्यातून जाणारी हॉरिझॉन्टल trendline म्हणजेच रेझिस्टन्स लेवल तयार होत आहे. तसेच पॅटर्नच्या बॉटमला हायर लोचं स्ट्रक्चर तयार होत आहे, त्यामुळे एक खालून वर जाणारी तिरकी रेषा ascending trendline तयार होत आहे. एकूण या पॅटर्नला ascending ट्रँगल पॅटर्न असं म्हणतात. या पॅटर्नमध्ये प्राइसने खालच्या बाजूला ब्रेक केला आहे, त्यामुळे डाऊन ट्रेंड कंटिन्यू झाला आहे. अशाच पद्धतीने जर प्राइसने अप साईडला ब्रेक केले तर डाऊन ट्रेंडमध्ये रिव्हर्सल येऊन अप ट्रेंड सुरू होतो. आता आपण descending ट्रँगल पॅटर्नबद्दल बघू. descending ट्रँगल पॅटर्न अप ट्रेंडमध्ये सुद्धा बनू शकतो आणि डाऊन ट्रेंडमध्ये सुद्धा बनू शकतो. स्टॉकची प्राइस कोणत्याही ट्रेंडमध्ये असू शकते. या ठिकाणी बॉटमला सारख्याच लेवलला लो बनतात, त्यामुळे त्या ठिकाणी हॉरिझॉन्टल सपोर्ट लेवल तयार होते. तर या पॅटर्नच्या टॉप साईडला लोअर हाय बनतात, त्यामुळे तेथे टॉपला रेझिस्टन्सला टच करत जाणारी trendline बनते, म्हणजेच वरून खालच्या बाजूला तिरक्या रेषेमध्ये जाणारी descending trendline बनते. एकूण या पॅटर्नला descending TRIANGLE PATTERN म्हणतात. या पॅटर्नमध्ये प्राइस खालच्या बाजूला ब्रेक करू शकते किंवा वरच्या बाजूला सुद्धा ब्रेक करू शकते. त्यानुसार ट्रेंड रिव्हर्सल किंवा ट्रेंड कंटिन्युएशन होऊ शकतं. आता प्रथम descending TRIANGLE PATTERN आपण डाऊन ट्रेंडमध्ये कशा पद्धतीने बनतो ते बघू. स्टॉकची प्राइस डाऊन ट्रेंडमध्ये आहे, बॉटमला सारख्याच लेवलला लो बनत आहेत, त्यामुळे त्या ठिकाणी हॉरिझॉन्टल सपोर्ट लेवल तयार होत आहे. तसेच या पॅटर्नच्या टॉप साईडला लोअर हाय बनत आहेत, त्यामुळे तेथे वरच्या बाजूला रेझिस्टन्सला टच करत जाणारी trendline बनत आहे. म्हणजेच वरून खालच्या बाजूला तिरक्या रेषेत जाणारी descending trendline बनत आहे, त्यामुळे या पॅटर्नला descending TRIANGLE PATTERN म्हणतात. या पॅटर्नमध्ये प्राइसने वरच्या बाजूला ब्रेक केलेला आहे, म्हणून डाऊन ट्रेंड हा अप ट्रेंडमध्ये बदलत आहे आणि ट्रेंड रिव्हर्सल होताना दिसत आहे. अशाच पद्धतीने डाऊन ट्रेंडमध्ये descending TRIANGLE PATTERN बनला आणि प्राइस खालच्या बाजूला ब्रेक झाली तर डाऊन ट्रेंड कंटिन्यू होऊ शकतो. तसेच अप ट्रेंडमध्ये सुद्धा descending TRIANGLE PATTERN बनला तर रिव्हर्सल आणि कंटिन्युएशन होऊ शकते. या ठिकाणी एक अप ट्रेंड आहे, त्यामध्ये descending TRIANGLE PATTERN बनला आहे आणि त्याचा खालच्या बाजूला ब्रेकआउट झाला आहे आणि रिव्हर्सल झालेला आहे. आता आपण symmetrical ट्रायंगल हा तिसरा TRIANGLE PATTERN बद्दल बघू. symmetrical TRIANGLE PATTERN up ट्रेंडमध्ये सुद्धा बनू शकतो आणि डाऊन ट्रेंडमध्ये सुद्धा बनू शकतो. स्टॉकची प्राइस ही कोणत्याही ट्रेंडमध्ये असू शकते. या ठिकाणी बॉटमला हायर लो बनतात, त्यामुळे त्या ठिकाणी सपोर्टला टच करून खालून वर तिरक्या रेषेमध्ये जाणारी ascending trendline तयार होते. तर या पॅटर्नच्या टॉप साईडला लोअर हाय बनतात, त्यामुळे तेथे रेझिस्टन्सला टच करत जाणारी trendline बनते, म्हणजेच वरून खालच्या बाजूला तिरक्या रेषेमध्ये जाणारी descending trendline बनते. एकूणच या पॅटर्नला symmetrical TRIANGLE PATTERN म्हणतात. या पॅटर्नमध्ये प्राइस खालच्या बाजूला ब्रेक करू शकते किंवा वरच्या बाजूला सुद्धा ब्रेक करू शकते, त्यानुसार ट्रेंड रिव्हर्सल किंवा ट्रेंड कंटिन्युएशन सुद्धा होऊ शकतं. आता प्रथम आपण symmetrical TRIANGLE PATTERN down ट्रेंडमध्ये कशा पद्धतीने बनतो ते बघूयात. स्टॉकची प्राइस डाऊन ट्रेंडमध्ये आहे, बॉटमला हायर लो बनत आहेत, त्यामुळे त्या ठिकाणी सपोर्टला टच करत खालून वर तिरक्या रेषेत जाणारी ascending trendline तयार होत आहे. तसेच या पॅटर्नच्या टॉप साईडला लोअर हाय बनत आहेत, त्यामुळे तेथे वरच्या बाजूला रेझिस्टन्सला टच करत जाणारी trendline बनत आहे, म्हणजेच वरून खालच्या बाजूला तिरक्या रेषेत जाणारी descending trendline बनत आहे. त्यामुळे या पॅटर्नला symmetrical TRIANGLE PATTERN म्हणतात. या पॅटर्नमध्ये प्राइसने वरच्या बाजूला ब्रेक केलेले आहे, म्हणून डाऊन ट्रेंड हा अप ट्रेंडमध्ये बदलत आहे आणि ट्रेंड रिव्हर्सल होताना दिसतोय आपल्याला. अशाच पद्धतीने डाऊन ट्रेंडमध्ये symmetrical TRIANGLE PATTERN बनला आणि प्राइस खालच्या बाजूला ब्रेक झाली तर डाऊन ट्रेंड कंटिन्यू होऊ शकतो. तसेच अप ट्रेंडमध्ये symmetrical TRIANGLE PATTERN बनला तर रिव्हर्सल किंवा कंटिन्युएशनसुद्धा होऊ शकतो. तुम्हाला जर आतापर्यंतचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ मित्रांपर्यंत शेअर करा, कॉमेंट करायला विसरू नका. चला आता आपण ट्रायंगल पॅटर्नवर आधारित असलेल्या स्ट्रॅटेजींकडे वळू. स्ट्रॅटेजी नंबर 1, ट्रायंगल पॅटर्नचा ब्रेक आणि रिटेस्टची entry. आपण उदाहरणांमध्ये बघूयात. या ठिकाणी एक ascending TRIANGLE PATTERN बनला आहे. यापूर्वी आपण जे 3 प्रकार शिकलो त्यापैकी कुठलाही TRIANGLE PATTERN इथं बनू शकतो. इथे प्राइस ट्रायंगल पॅटर्नला वरच्या बाजूला रेजिस्टन्स लेवलला ब्रेक करत आहे आणि हायर हाय बनवत आहे आणि सूचित करते की अप ट्रेंड कंटिन्यू होऊ शकतो. त्यानंतर प्राइस थोडीशी खाली येते आणि जी हॉरिझॉन्टल रेजिस्टन्स लेवल आहे त्या रेजिस्टन्सला रिटेस्ट घेत आहे. या ठिकाणी बऱ्याचदा खालच्या बाजूने कॅन्डलला मोठ्या विक्स असू शकतात. आधीचा रेजिस्टन्स आता सपोर्ट म्हणून काम करत आहे. अशा पद्धतीने या ठिकाणी TRIANGLE PATTERN ब्रेक आणि रिटेस्टवर बायचा ट्रेड बनत आहे. याला पुल बॅक लॉंग सेटअप असं सुद्धा म्हणतात. आणखी एक उदाहरण बघू. या ठिकाणी symmetrical ट्रायंगल सारखा पॅटर्न तयार झालेला आहे. प्राइस रेजिस्टन्स ट्रेंड लाईनच्या वरच्या बाजूला ब्रेक झालेली आहे. त्यानंतर लगेचच ट्रेंड लाईनला सपोर्ट घेण्यासाठी किंमत खाली आलेली आहे. सपोर्ट घेतल्यानंतर प्राइस पुन्हा वर गेली आहे आणि अशा पद्धतीने TRIANGLE PATTERN ब्रेक आणि रिटेस्टवर बायचा ट्रेड बनत आहे. आणखी एक उदाहरण बघूयात डाऊन ट्रेंडमधलं. या ठिकाणी सुद्धा descending ट्रायंगल सारखा पॅटर्न तयार झालेला आहे. प्राइस सपोर्टच्या खाली ब्रेक झाली आहे आणि लोअर लो तयार केलेला आहे. त्यानंतर लगेचच प्राइस वर जाऊन आधीच्या सपोर्ट लेवलला रेजिस्टन्स घेत आहे आणि पुन्हा खाली येत आहे. अशा पद्धतीने TRIANGLE PATTERN ब्रेक आणि रिटेस्टवर सेलचा ट्रेड बनत आहे. आणखी एक उदाहरण बघूयात आपण. या ठिकाणी स्टॉक अप ट्रेंडमध्ये आहे. टॉप लेवलला प्राइसमध्ये कन्सॉलिडेशन झालेलं आहे आणि त्या ठिकाणी symmetrical TRIANGLE PATTERN तयार झाला आहे. प्राइसने सपोर्टची trendline खाली ब्रेक केलेली आहे. खाली ब्रेकआउट दिल्यानंतर प्राइस पुन्हा आधीच्या सपोर्ट लेवलला टेस्ट करण्यासाठी वर गेलेली आहे आणि त्याच लेवलला वरून येणारी descending trendline सुद्धा एकत्र येत आहे. या एरियाला एरिया ऑफ कॉन्फ्लुएन्स म्हणतात, म्हणजेच ट्रेंड लाईनचा संगम आपण त्याला म्हणू शकतो. त्या एरियामध्ये रेजिस्टन्स घेऊन पुन्हा प्राइस खाली गेली आहे. हा सुद्धा TRIANGLE PATTERN ब्रेक आणि रिटेस्टवर सेलचा ट्रेड बनत आहे. स्ट्रॅटेजी नंबर 2, TRIANGLE PATTERN आणि की लेवल, म्हणजेच एक महत्त्वाची लेवल. या चार्टमध्ये स्टॉकची किंमत एका लेवलला रेजिस्टन्स घेताना दिसत आहे. त्या लेवलपासून स्टॉकमध्ये डाऊन साईडला प्राइस गेलेली आहे, त्यामुळे ती एक की लेवल म्हणजेच एक महत्त्वाची लेवल चार्टवर तयार झालेली आहे. जेव्हा स्टॉकची किंमत पुन्हा त्याच लेवलला येते तेव्हा त्या ठिकाणी TRIANGLE PATTERN बनतो. हा TRIANGLE PATTERN कोणत्याही प्रकारचा असू शकतो. या ठिकाणी descending TRIANGLE PATTERN तयार झालेला आहे आणि प्राइस सपोर्ट लेवलला खालच्या बाजूला ब्रेक झालेली आहे. अशा ठिकाणी TRIANGLE PATTERN खाली ब्रेक झाल्यावर आपण सेलचा ट्रेड घेऊ शकतो. एक महत्त्वाची टीप बघूयात आपण. चार्ट पॅटर्न आणि की लेवल्स एकत्र केल्या तर आपल्याला हाय क्वालिटीचे ट्रेड सेटअप मिळू शकतात. तसेच याच की लेवलच्या ठिकाणी आणखी बरेच ट्रेडर्स की लेवल आणि पॅटर्नचा विचार करून ट्रेड करतात, त्यामुळे घेतलेला ट्रेड आपल्या बाजूने जाऊ शकतो आणि आपले चांगले प्रॉफिट होऊ शकते. आणखी एक उदाहरण बघूयात आपण. या ठिकाणी प्राइस अप ट्रेंडमध्ये आहे. एका लेव्हलवरून प्राइस बऱ्यापैकी खाली येत आहे, त्यामुळे प्राइसने जिथे रेजिस्टन्स घेतला ती लेवल एक महत्त्वाची की लेवल तयार होत आहे. पुन्हा त्याच लेवलला जेव्हा स्टॉक प्राइस कन्सॉलिडेशन करते तिथे TRIANGLE PATTERN तयार होतो. या ठिकाणी की लेवलजवळ descending TRIANGLE PATTERN बनलेला आहे आणि वरच्या बाजूला ब्रेकआउट मिळालेला आहे आणि प्राइस वर गेलेली आहे. या ठिकाणी TRIANGLE PATTERN breakout नंतर बायचा ट्रेड आपण घेऊ शकतो. आणखी एक उदाहरण बघूयात. या ठिकाणी रेजिस्टन्स नंतर एक की लेवल तयार झालेली आहे. त्या की लेवलच्या ठिकाणी symmetrical ट्रायंगल तयार झालेला आहे. त्याच्या वरच्या बाजूला ब्रेकआउट झालेला आहे आणि की लेवलवर TRIANGLE PATTERN breakout नंतर बायचा ट्रेड बनलेला आहे. स्ट्रॅटेजी नंबर 3, TRIANGLE PATTERN आणि मल्टिपल टाइम फ्रेम अनालिसिस. या स्ट्रॅटेजीमध्ये आपल्याला दोन टाइम फ्रेम विचारात घ्यायचे आहेत, एक मोठी टाइम फ्रेम आणि दुसरी छोटी टाइम फ्रेम. यामध्ये मोठी टाइम फ्रेम म्हणजे हायर टाइम फ्रेममधील जो ट्रेंड आहे त्या ट्रेंडसोबत आपल्याला ट्रेड करायचा आहे. त्यासाठी आपल्याला लोअर टाइम फ्रेममध्ये TRIANGLE PATTERN बनतोय का ते बघायचं आहे. एक उदाहरणाच्या साहाय्याने आपण समजून घेऊया. या ठिकाणी मोठ्या टाइम फ्रेममध्ये आपल्याला अप ट्रेंड दिसत आहे. आधीचा रेजिस्टन्स ब्रेक करून प्राइस वर गेलेली आहे आणि रेजिस्टन्स लेवलला रिटेस्ट घेण्यासाठी पुन्हा खाली आलेली आहे. त्या ठिकाणी आपण छोट्या टाइम फ्रेममध्ये जाऊन बघितलं तर एक TRIANGLE PATTERN तयार झालेला दिसत आहे. हा TRIANGLE PATTERN मोठ्या टाइम फ्रेमवर अप ट्रेंड असल्यामुळे वरच्या बाजूला ब्रेक झाला तरच आपल्याला बाय साईडचा ट्रेड घ्यायचा आहे. याच ठिकाणी TRIANGLE PATTERN जर खालच्या बाजूला ब्रेक झाला असता तर स्ट्रॅटेजी नंबर 2 नुसार सेल ट्रेड घेता आला असता, परंतु मोठ्या टाइम फ्रेमच्या ट्रेंडनुसार सेलचा ट्रेड टाळलेला बरा. आणखी एक उदाहरण बघू. या ठिकाणी हायर टाइम फ्रेमवर अप ट्रेंड सुरू आहे, त्यानंतर बरेचसे कन्सॉलिडेशन झालेले आहे. छोट्या टाइम फ्रेममध्ये जाऊन बघितलं तर यामध्ये एक symmetrical ट्रायंगल तयार झालेला आहे आणि तो पॅटर्न वरच्या बाजूला ब्रेक झाला आहे. मोठ्या टाइम फ्रेमनुसार अप ट्रेंड सुरू असल्यामुळे येथे आपण बायचा ट्रेड घेऊ शकतो.
स्ट्रॅटेजी नंबर 4, TRIANGLE PATTERN आणि ट्रेंड कंटिन्युएशन. या स्ट्रॅटेजीनुसार आपल्याला खूप सारे ट्रेड मिळू शकतात. समजायला अगदी सोपी अशी स्ट्रॅटेजी आहे. ट्रेंडसोबत ट्रेड करायला पाहिजे हे महत्त्वाचे तत्व याच्यामध्ये आपल्याला लक्षात ठेवा. ट्रेंड कोणताही असो, अप ट्रेंड असो किंवा डाऊन ट्रेंड असो, त्यामध्ये कन्सॉलिडेशन झाले की बऱ्याचदा ट्रायंगल पॅटर्नसारखे स्ट्रक्चर तयार होतं आणि त्याचा ब्रेकआउट ट्रेंडच्या दिशेने झाला तर आपल्याला त्याच्यामध्ये ट्रेड करायचा आहे. चला आपण उदाहरणांवरून समजून घेऊयात. या चार्टमध्ये डाऊन ट्रेंड सुरू आहे. डाऊन ट्रेंडमध्ये एक पुलबॅक आला आहे. त्याच ठिकाणी स्टॉकच्या प्राइसने कन्सॉलिडेशन केलेलं आहे आणि तेथे symmetrical ट्रायंगल तयार झालेला आहे. ट्रेंडनुसार TRIANGLE PATTERN खालच्या बाजूला ब्रेक झाला आहे. ब्रेक झाल्यानंतर आपण सेलची entry घेऊ शकतो. हा डाऊन ट्रेंडमध्ये कंटिन्युएशन पॅटर्न आहे. दुसरं उदाहरण बघूयात. या चार्टमध्ये स्टॉकमध्ये अप ट्रेंड सुरू आहे. अप ट्रेंडमध्ये प्राइस कन्सॉलिडेशन झालेलं आहे, त्यामुळे descending TRIANGLE PATTERN तयार झालेला आहे. ट्रेंडनुसार प्राइसने TRIANGLE PATTERN वरच्या बाजूला ब्रेक केलेला आहे. ज्या वेळेला पॅटर्न ब्रेक होतो त्या ठिकाणी आपण बायची entry घेऊ शकतो. आणखी एक उदाहरण बघूयात. या ठिकाणी स्टॉकमध्ये डाऊन ट्रेंड सुरू आहे. प्राइसने कन्सॉलिडेशन केलेलं दिसत आहे, त्यामुळे तिथं descending TRIANGLE PATTERN तयार झालेला आहे. स्टॉकच्या ट्रेंडनुसार प्राइसने खालच्या बाजूला ब्रेक केलेला आहे. ज्या वेळेला पॅटर्न ब्रेक होतोय त्या ठिकाणी आपण सेलची entry घेऊ शकतो. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल आणि अशाच पद्धतीचे नवीन व्हिडिओज हवे असतील तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा. सबस्क्राईबच्या जवळ असलेलं बेलचं बटन ते सुद्धा प्रेस करा. कॉमेंट आम्ही नियमित वाचतो आणि त्यानुसार नवीन कंटेंट तयार करतो, त्यामुळे व्हिडिओच्या खाली कॉमेंट नक्की करा आणि आपल्या जवळच्या मित्रांपर्यंत शेअर करायला अजिबात विसरू नका.